आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मोहाडी येथे श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन. धुळे शहराजवळील मोहाडी उपनगरातील श्री शिवाजी व्यायाम शाळेतर्फे हनुमान जन्म उत्सवानिमित्त दिनांक 1 रोजी सकाळी 12 ते 3 या वेळेत चाळीसगाव रोडवरील मोहाडी फाट्याजवळ कुस्त्यांची दंगल आयोजन करण्यात आले होते. या कुस्त्यांसाठी जिल्हाभरातून मल्ल सहभागी होते. कुस्ती दंगलीसाठी आयोजकांकडून सावलीसाठी मोठा मंडप उभारण्यात आला होता.
राजूदादा पवार, मराठा समाजचे अध्यक्ष प्रदीपभाऊ जाधव.
आयोजकांकडून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षीस देण्यात आले. प्रमुख मान्यवर मध्ये माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, नगरसेवक राजेश पवार, मराठा क्रांती मोर्चाचे प्रदीप जाधव तसेच आयोजक कपिल देवरे, किशोर पाटील, योगेश गोसावी, ज्ञानेश्वर पाटील, सतीश पाटील आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
यावर्षी आज पुष्कळ वर्षापासून आम्ही कुस्त्या भरवतो आहे, 20-25 वर्षापासून. पण या वर्षामध्ये आमच्या येथील 2-3 युवक फार मेहनत घेऊन वर्गणी काढून त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वास्तविक आजकाल स्वतःचा यश सोडून कोणी सामाजिक काम करायला कोणी फिरत नाही, पण आमच्या येथील देवरे पाटील, ज्ञानेश्वर महाराज आणि योगेश या मित्रांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि दर सालप्रमाणे ते अनेक खेड्यावरचे पोरं येतात आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे इनाम दिला जातो. ही परंपरा अशी अखंड चालू राहो आणि त्यांना नेहमी फिरून मिळो ही या प्रभूचरणी प्रार्थना. जय हिंद, जय भारत.
तसेच मनोज भाऊ शिंदे हवालदार यांचा सत्कार शिव पाटील मध्ये. सतीश आबा पत्रकार यांचा सत्कार शिव पाटील करतील. भारत भाऊ कोकणे आहे. इथे जोड लावली जात आहे पैलवानांची. कुणाल दादा, आपण जाऊ नका, थांबा थोडा थोडा थांबा ना, लवकर या मग.
पहिलवानांच्या कुस्त्या जोरात चालू आहेत. जरा टाळ्या वाजवतो मित्रांनो, टाळ्या वाजा, टाळ्या वाजा सगळ्यांनी टाळ्या.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.